Audio Jungle.
माझी आजची रांगोळी बघा कशी काढली मी. कमेंटमध्ये नक्की सांगा आजची रांगोळी माझी कशी आहे. मला खूप आवडली आहे बघा. हम्म, वरून अशी दिसते. हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर माझी रांगोळी तुम्ही बघितलीच असेल काल मी कशी रांगोळी काढली ते.
मी नाही काढली.
मला गप रे, मी नाही काढली, गप मी नाही काढली.
मी नाही काढली. ओके, मी नाही काढली.
सगळं पुसाचे कामं करतो, बोलतो मी नाही काढली रांगोळी.
मी नाही काढली.
हा सकाळी सकाळी काय घेऊन बसलाय तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा, स्क्रूड्रायव्हर आहे. सगळे स्क्रूड्रायव्हरचे सगळे हे घेऊन बसलाय. माझ्या मिस्टरांचं सगळं सामान घेऊन बसलाय आणि बॅटरी त्याच्या हातामध्ये ती खोलतोय. हा लहानपणापासून असेच कामं करत आलाय. बॅटरी खोलायचे, बंद करायचे, खोलायचे, बंद करायचे, बस. किती गाड्या सम्राटनी तोडल्या असतील त्याचा काही नेम नाही. मी तर पहिल्यापासून ब्लॉग बनवायला चालू केला असता ना, जसा सम्राट सम्राटचा जसा जन्म झाला, तुम्हाला फक्त आमच्या घरामध्ये तोडफोडच दिसली असती, फक्त तोडफोड दिसली असती. पण ठीक आहे, आत्ता चालू केलेत. कदाचित आमचं जुनं घर पण तुम्ही बघितलं असतं. मी ज्या रूममध्ये राहत होती, खूप छोटासा रूम होता तो. अडीच हजार रुपये भाडं होतं त्या रूमला आणि जागा पण पुरत नव्हती आम्हाला. इथे खालीच राहत होतो आम्ही. आता आम्ही रिसेंटली तीन वर्ष झाले चेंज केला. आणि इकडे दादू गप ना जरा, गप ना. बघितलं, ऐकणारच नाही तो. त्याला जोपर्यंत फटके देत नाही ना.
तर हां, मी काय बोलणार होते ती रूमचं. तर आता रिसेंटली तीन चार वर्ष झाले आम्ही चेंज केलं आहे रूम. तर असो, तर माझ्या मम्मीने Diwaliचे आम्हाला कपडे घेतलेत, म्हणजे आम्हाला म्हणजे मला, माझ्या मिस्टरांना आणि सम्राटला. सो मी त्याचंच ब्लाऊज आता इकडे शिवलं आहे, म्हणजे काल मी शिवत बसलेली. हे मी तुम्हाला घातल्यानंतर दाखवेल आणि साडी पण दाखवेल. साडी पिको फॉलला दिलेली आहे, त्याच्यामुळे मी आता नाही दाखवू शकत. माझ्या मिस्टरांचे कपडे पण मी तुम्हाला घातल्यावरती दाखवेल. आमच्या खानदेशकडे प्रथाच आहे ती, तुमच्याकडे म्हणजे आहे असेल बहुतेक, मला नाही माहिती, पण खानदेशकडे प्रथाच आहे की Diwaliमध्ये जावईला कपडे करतात, मुलीला, जावईला आणि जे काही मुलं असतील त्यांना. सो माझे पप्पा होते तेव्हा पण पप्पा करायचे, पण पप्पा पॅन्ट आणि शर्ट पीस द्यायचे, ह्यांना पीस आवडत नव्हता. म्हणजे आणायचे पप्पा पॅन्ट शर्ट पीस, त्यांना तिकडे चांगले भेटे. पप्पा रिक्षा चालवायचे ना, तर त्यांच्या ओळखीच्या दुकानावरनं आणायचे, तर त्यांना चांगले भेटायचे, तर ते घेऊन यायचे. म्हणजे अशा अचानकमध्ये तेव्हा एवढा वेळ पण नव्हता पप्पांना की घेऊन जाऊन कपडे घेऊन येणं असं. नवीन जेव्हा झालेलं तेव्हा दोनदा घेऊन गेलेले. त्यानंतर दोन वर्ष पप्पांनी I think दोन ते तीन वर्ष शर्ट पीस पॅन्ट पॅन्ट म्हणजे पीसच दिला त्यांना. त्यानंतर पप्पा गेल्यानंतर मग मम्मीने सगळे कामं हातात घेतले. मम्मी जॉबला, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे मम्मी जॉबला वगैरे जाते, तर पण मम्मीने पण आम्हाला कसली कमी पडू दिलेली नाही ना कुठल्याच गोष्टीची. तर त्याचं खूप मला हे वाटतं की एवढं म्हणजे सगळं तिला अंग वगैरे दुखू दुखत असताना पण सगळं एवढं काम करते ती. आज तिचं वय किती झालेलं आहे तरी पण कामाला जाणं, परत मु जावई म्हणजे वडिलांचं काम तिने हातात घेणं खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. तरी ती विसरलेली नाही आहे की म्हणजे तिने कधी अशी परिस्थितीची जाणीव आम्हाला आणून दिली नाही की आता पप्पा नाही आहेत तर कसे घ्यायचे कपडे, पप्पा असले असते तर घेतले असते, पप्पा असले तर केले अस केलं असतं. पण ॲक्च्युली पप्पा वारल्यापासनं तीन वर्षापासनं मम्मीच करते, द कपडे घेत असते त्यांना. तर मागच्या वर्षी मम्मी गावाला होती, त्याच्यामुळे मम्मीने काय घेतले नाही, कारण की तेव्हा आमची आजी आजारी होती, त्याच्यामुळे मग मी दरवर्षी त्यांना कपडे घेते. तर आ ह्या वर्षी पण घेतलेले आहेत. आमच्या खानदेशकडे असे जावईला कपडे घेतात जाऊन. मी Vlog नाही काढला तो, कारण की खूप Diwaliची गर्दी, खूप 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 गर्दी होती Diwaliची आमच्या इकडे बाजारामध्ये, त्याच्यामुळे Vlog काढायला मी म्हणजे मी मी काढलाच नाही Vlog. म्हटलं याच्यावर काय काढायचं, जेव्हा घेईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच की कपडे वगैरे घेतलेत म्हणून. सो ही साडी आहे आणि मी ब्लाऊज जरा वेगळ्या पद्धतीने शिवले, ते आपण आता Trinding चालू आहे ना टक्सचं, ते ब्लाऊज शिवलेले आहे. मी तुम्हाला घातल्यावर दाखवेलच. ब्लाऊज प्लेन आहे एकदम, हे असं ब्लाऊज आहे.
मी जास्त डिझाईनचं मागे पुढे मला गळे नाही आवडत, सा-, सारखेच म्हणजे पंचकोनी वगैरे हे शिवते मी गळे. फक्त मी आता हा मी फर्स्ट टाइम टक्सचे ब्लाऊज शिवलेले आहे, इथे टक्स असलेलं. तर बघूयात घातल्यावरती लुक कसा वाटेल, काय वाटेल ते. तर चला मग आता आपण जेवण वगैरे बनवूयात, काम आवरून घेऊयात. ऑलरेडी उशीर झालेला आपल्याला. ब्लाऊज तर झालेलं आहे माझं, पण फक्त मला अजून त्याला आय आणि हुक लावायचे. सो मी ते थोड्या वेळाने लावणारच. ह्याची पण आंघोळ करायची, यांनी पण अजून आंघोळ नाही केली. पारुशेनी बळजबरी याला मी दाता घासायला सांगितलं आहे ना, दाता बळजबरी घासायला सांगितले ना तुला.
असलेला असला
हा घासला ना,
असला
असं कसं घासलंय ना? हा
असला
कसे काय घासले? सकाळी सकाळी असा सगळा पसारा काढून बसतो आणि मग मला दिवसभर ना असा आवरावा लागतो. त्याच्यामुळं मला लय वैताग येतो आवरायचा, आवरायचं म्हटलं तर.
मी पण
चला मग आता आपण आपण आवरूयात. आमच्या खिडकीकडनं उजेड बघा किती भारी पडतो, लाईटीची गरज नाही पडत दिवसभर.
आज आज बोलणारे
पाणी तापवायला ठेवते त्याला.
मला तीन असतात.
आधीवरचा फॅन बंद करावा लागेल, फॅन चालेल गॅस चालला नाही. खूप गरम होतं किचनमध्ये. वरचा रूम असला ना लय गरम होतं. मी तर म्हणते चुकून पण तुम्ही वरचा रूम घेऊ नका असेल तर. काम आवरूयात आपण पटापट, कारण की मला दुसरी कामं पण करायची आहेत. संध्याकाळी फटाके पण फोडायला जायचे आहेत. मी तो ब्लॉग पण तुम्हाला शेअर करेल. आम्ही फटाके फोडायला जाणार आहे. आम्ही फटाके फोडायला जाणार आहे उपवन. इकडे ग्राउंड असतं, ग्राउंड आहे ना उपवनला, तिकडे जाणार आहे. जर तुम्ही इथं कोणी राहत असाल तर तुम्ही संध्याकाळी नक्की या आणि भेटा मला येऊन. तर भेटू आपण पण. चला मग आधी आपण पटापट कामं करून घेऊया. घरामध्ये जो पसारा पडलाय सगळा तो सगळा आवरून वगैरे घेऊ, जेवण बनव. बघा चेरी आली आमच्याकडे. चेरी इथं बघ, इथं बघ. हॅलो काय हॅलो काय पिल्लो, हे बघ, हे बघ, हे बघ.
चेरी हे बघ, हे बघ चेरी. मम्मीला चेरीला दाखवतोय.
ओ
हे बघ चेरी, चेरी, चेरी कर.
बावला घेऊन बसलेले आल्याला.
मम्मीला चेरी बघितल्या.
पिल्लो काय पिल्लो झोपलेली होती पिल्लू, सकाळपासून झोपलेली आहे ना पिल्लू.
हो, झोपलेला होता आणि मी झोपलो होता नाही, मी सकाळी पण बघत होता.
नाव नाव घातले होते तिला आज. हम्म, हम्म. हे बघ, हे बावलं दिलेलं आहे तिला खेळायला, त्या बावल्यासोबत खेळते.
मी दिलंय, मी दिलंय, मा मग दिलं ना मी ते.
तू दिलंय. हम्म. काय पिल्लू,
अभी लुक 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 लुक. हे बघ, त्याचे नाव पिल्लू पिल्लू पिल्लू.
तर मग तिला आवाज दे. तन्मयकडे बघा कशी बघते का.
हे बघ, चेहरा चेहरा
चेहरा गोड
चेहरा चेरी हम्म
काय घेऊन बसली बघा. हा पण ब्लॉग काढतो इकडे आणि कपडे नाही घातले.
चेरी नाही कर.
कपडे घाले. डोळा बघा त्याचा डोळा. हा काल अं, पाऊस खेळता खेळता पावसाच्या पाऊस जो असतो त्या पाऊसच्या लावताना असं तोंड वर ठेवलेलं. पावसाला त्यांनी अं, सुरसुरी लावली. डोळा बघा त्याचा किती सुजलाय ते बघा डोळा. आणि म्हणे काय तर अजून फटाके घ्यायचे. डोळा बघा ना तुम्ही, बघा ते के- फोडी बघा केवढी आली खालून.
मला दिनेने सांगितलं. हा, अजून चार पाच जण दारू फटाक्याची गोळा करत होते आणि ते पेटवत होते.
बघा मग किती चरबी बघितली फटाक्याची दारू गोळा करून. पिल्लू
उभी पण चेरी पण करतो पोरं चेरी ना असं करतो.
पिलोडे चिलोडे पिलोडे पिलोडे धर.
आणि माझे पप्पा
आत्ताशी जेवायला आलेले हा माणूस घरी. मग आपल्याला फटाके फोडायला जायचंय ना
हो मम्मी.
चेरी? तू पण येणार? तू पण येणार चेरी?
हो. हम्म.
त्याला आवड.
पिल्लू पिल्लू
पिल्लू.
तुला मोबाईल दिला ना, मोबाईल मध्ये बघत बसते. अशी जेवायला आलेले आहेत. हे बघा, माझ्या हातातनं फोन घेते, फोन घेते, माझ्या हातातनं फोन ओढते. बोल पिल्लू, पिल्लू बोल पिल्लू. जाऊ आहे ना फटाके फोडायला आपण
हो हो नाही
संध्याकाळी जायला.
संध्याकाळी. मग तयारी करायला किती वाजता तयारी करायला?
मम्मी, मला पण यायचंय. बीबी
तू कपडे घाल पहिलं.
कोणचे कपडे घालू?
हम्म?
कोणचे कपडे घालू?
घाल तेव्हा तिथे ठेवलेले हे कपडे घाल.
हे
त्यांनी कपडे काढून ठेवलेले अक्षरशः. त्याला गरम होत होतं म्हणून त्यांनी कपडे काढून ठेवलेले. त्यांना कडे बघा, त्यांनी आता कपडे नाही घातले ना, शर्ट पण नाही, पॅन्ट पण नाही, चड्डे आहे.
आणि मम्मी
पण तुम्हाला दाखवलं असतं मी डोळा त्याच्यावाला पूर्ण डोळा त्यांनी सुजवून घेतलाय काल पावसामुळे. पावसा म्हणजे तो पाऊस नाही, खाली लावणारा पाऊस.
सम्राट, ए दादू, एका ग्लासात पाणी आण मला.
चेरी बाबू, चेरी बाबू, हे असंच करतात त्याला, असंच करतात
काय जेवला मग तन्मय?
हा,
त्याला पण असंच करतात त्याला
काय जेवला?
चवळीच्या भाज्या आणि भात.
पप्पाला
चवळीची भाजी आणि भात.
असं
तू गेला नाही
नाही गेलो.
पाणी पिऊन त्याला घालते, काय पण दे, सगळे दे त्याला, सगळे
फिरायला? फिरायला जाणार होता तू, बोलला ना मला फिरायला जायचं होतं.
कधी?
सगळे दे त्याला, सगळे
आज जाऊ दे, आपण फटाके फोडायला
नाही नाही.
सगळे द्यायचं त्याला, सगळे
जाऊया मग. हा,
शंभरला मम्मी आणि हे गेली मग मम्मी आणि टी व्ही गेली.
सगळं काय त्याला पाणी, घास, चमचा,
मम्मी आणि चिवी चेंबूरला गेली.
हा, नाही,
तू ना गेला का रे?
चमचा, पाव,
आपल्या संध्याकाळी जायचं संध्याकाळी.
अरे बापरे, आपल्याला जायचं म्हणून तू गेला नाही.
चटणी, चिकन
फटाके फोडायला यायचंय त्याला.
आणि चपाती.
पिलुडी
ते लोक तिकडे गेले असं.
चपाती आणि चिकन चपाता.
हा, चिकन चपाता,
चपाता.
चिकन चपाता.
चिकन बाई झुला.
आता सम्राट तिला झुलेबाई झुले गाणे बोलणार. ती बघा कशी झुलत्या. हा
झुले बाई झुला, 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 झुला झुले बाई झुला, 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 झुले बाई झुला.
हा, झुला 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 झुला. हा, सोड ना तन्मय मागून. चेरी बघा मोठ्या पप्पाच्या पोटावर कशी झोपली. चेरी, ए पिल्लो, पिल्लो कुठे तू, कुठे आहे?
पोटमध्ये पोटमध्ये हा.
पोटमध्ये. ए पिल्लू, पिल्लू, तोंडात बोट घातलाय तिने.
काय झालं सांग.
कसे बघते,
माऊ ए माऊ माऊ उठ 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 माऊ
कसे बघायला लागले.
माऊ.
कान हा
वन one one
One one one
one
one बोल one.
one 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 one
कसे पाहते.
one two one two.
आता तिला मजा बघा, तिला आता पोटावून खाली उतरवल्याच्या नंतर बघा तिची मजा बघा.
हम्म हा,
जा उतर खाली, चल. हा जा, हा जा. आता मजा बघा. हे बघा. चल चल चल, जा तू तिकडं जा,
रडायला पाय पाय
जा जा तू तिकडं जा.
रडायला ला ला पिल्लूला उतरवून उतरवून दिला पिल्लूला.
ए थांब सम्राट, थांब.
पिल्लू तुला उतरवून दिलं खाली, मोठ्या पप्पाने उतरवून दिलं तुला,
मोठं बाबा
चल ये,
छोटं
तुला खाली उचलून दिलं.
चल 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 चल. हा बस पोटावर बस. चला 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 चला. एक
आता नाही यायचं.
आ, आ. हा आता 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 चल मेरे घोडे टगडक टक, चल मेरे घोडे टगडक टक, चल मेरे घोडे टगडक टक, टगडक टक, टगडक टक,
<laughs> तिला माझे आई असं काय करतोय म्हणजे.
टगडक टगडक
नाही आवडणार. लाईट बंद केली आहे फायनली. त्याला झोपवलंय थोडंसं. दुपारी म्हटलं आता थोड्या वेळात तयारी वगैरे करू, फटाके फोडायला जायचं आहे म्हणून. आता थोड्या वेळात त्याला उठवते, मस्तपैकी फ्रेश वगैरे करते आणि आम्ही तयारी करू. जाऊयात आता मस्त भाऊबीज साजरी करू फटाके फोडायला. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, फटाके व्यवस्थित फोडा, म्हणजे तुमची काळजी घ्या, है ना. आणि ब ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि Subscribe करा. सो मी ते शिवलेलं ब्लाऊज आज घालणार आहे, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन. मला कमेंट करून सांगा की कसं दिसतंय मला पफवालं ब्लाऊज. बाय.